त्यो नांदतो मंदिरात मठात पर स्पंदतो हृदयात. गाडी akkalkotला आली. साहेब उतरले. बाई पण उतरल्या. आलं एकदाचं तुझं akkalkot, साहेब पुटपुटले व म्हणाले, आता हे सामान कोण नेणार? राहायची सोय, गर्दी किती आहे पाहिलंस? तरी मी म्हणत होतो मला यायचं नव्हतं, या स्वामीच्या पायात सगळं वाया घालवलं. आता बास की, त्या म्हणाल्या. तितक्यात एक वयस्कर गृहस्थ मुंडासे बांधलेला धावत आला. जी सामान न्यायचंय? साहेब त्याला वरपासून खालपर्यंत निरखत राहिले. बाईच म्हणाल्या, न्यायचंय पण गर्दी दिसते, कुठं राहायचं ठरलं नाहीये. कोण तुम्ही नेणार? हां. साहेब संशयानं अजूनही पाहत होते. बाईंना म्हणाले, कोण कुणास ठाऊक माहिती नाही, तू लागलीस बोलायला. जी मी बराबर घेऊन जातो बघा, छान राहायची सोय बी होईल. मग घे सामान, बाई म्हणाल्या. घे सामान काय? कोण रे तू आणि नेणार कुठं? नाही त्या ठिकाणी नेशील आणि आम्हाला सामानाला मुकावं लागेल, साहेब म्हणाले. तो वयस्कर गृहस्थ हसला. माझं नाव नरसू. म्या कशापायी फसवेन? फसलेत समदेच देवा, कुणी शाना नाही, मग म्या मार्ग दाखवतो, चला तर. असं म्हणत त्यानं सामान डोक्यावर घेतलं. बाई साहेबांना हळूच म्हणाल्या, आता गप्प बसा, किती गर्दी आहे, सोय झाल्याशी मतलब. एक छानशा घरापाशी सामान नेऊन त्या नरसूनी त्यांची व्यवस्था सोय लावली. साहेब लंगडत होते हे त्यानं पाहिलं होतं. सोय लागताच त्यानं विचारलं, पायाला काय झालंय जणू? 2 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झालेला, हाडाचा चुरा झाला, ऑपरेशन झालं होतं, पण पाय अधू झाला, बाई म्हणाल्या. नरसू साहेबाच्या पायानजीक बसला. त्याच्या डोळ्यात करुणा दाटली. स्वामी बाबाची कृपा म्हणून आलायस नवं, तो म्हणाला. ते ऐकून साहेब उसळले. कसले स्वामी, कसलं काय, माझा विश्वास नाहीये, हिच्यासाठी आलो इथं. मी तर कधीही यापूर्वी आलो नाही. हिनं अखेरची शपथ घातली म्हणून. मी नास्तिक आहे. जा बाई आता दर्शन करून ये, मी पडतो, कटकट आहे. जा तुम्ही बाई, मी थांबतो हतच. साहेब तुमचा पाय मालिशनं बरा करतो, नरसू म्हणाला. नको रे, आहे ते बिघडवशील, साहेब म्हणाले. मी येते जाऊन, बाई म्हणाल्या व गेल्या. नरसूनं साहेबांचा पाय हाती घेतला. जसा पाय चोळत गेला तसं साहेबांना निद्रा लागली. थोड्या वेळानं जाग आली तेव्हा खूप बरं वाटत होतं. त्यांनी पाहिलं, उशापाशी नरसू होता. सहज पायाकडे लक्ष गेलं. काहीतरी पानं बांधून पट्टी बांधलेली. साहेब क्षीण आवाजात म्हणाले, नरसू पाणी हवंय. त्यांनी लगबगीनं पाणी आणलं. आधार देत स्वतः पाणी पाजलं.
बरं वाटेल बघा आता तुम्हाला, लई प्रवास झाला ना म्हणून, नरसू म्हणाला. बरं वाटतंय, चहा मिळाला तर बरं होईल. हा आणतो ना, म्हणत गडबडीनं गेला. चहा आणला. पुन्हा आधार देत चहा पाजला. साहेबांनी त्याच्याकडं प्रेमानं पाहिलं व म्हणाले, नरसू, तुझ्यात देव आहे खरा, हाच देव. आणि लोक मूर्खासारखे मंदिर मठाचं स्तोम माजवतात. कुठले बाबा स्वामी. बराबर हाय, नरसू म्हणाला. त्यो नांदतो मंदिरात मठात पर स्पंदतो हृदयात. यावर साहेब हसले आणि म्हणाले, भोळा आहेस तू, इतकं केलंस तोच देव. आधी संशय घेतलात, नरसू म्हणाला. साहेब लगेच उत्तरले, तसं वागावं लागतं, फसवणूक होते. नरसू हसला, बराबर हाय, माणूस हरगडी फसतो, त्याला उमगत नाही समोर असून बी. तो उठत म्हणाला, बरं जाऊ का, झालं काम माझं. साहेबानं त्याचे हात पकडले, का चाललास, बस. तो म्हणाला, हाय म्या हतच कायमचा, पर नाही अजून कुणीतरी आलेलं असेल ना व, त्याचं बघायला हवं. आणि हे बोलून नरसू वळाला. बाई घाईघाईनं वर आल्या. नरसू कुठं आहे? साहेब म्हणाले, गेला तो. बाई तिथंच कोसळल्या, रडायला लागल्या. साहेबांना कळेना. ते उठले, पायातली कळ गेलेली. आश्चर्य वाटलं. तिला सावरत विचारलं, काय झालं, काही चोरीला गेलं? बाईंनी पाहिलं. काय विचारता हे, हो गेलंय चोरीला, मीच गेलीये. मी मठात गेले, तिथं नमस्कार केला आणि स्वामी मुखवट्यात नरसूची मूर्ती कितीतरी वेळ. साहेब मटकन खाली बसले. सगळं आठवलं त्याचे बोल. म्या हाय हतच कायमचा, समोर असून बी वळखत नाही. आपण बोललो तुझ्यात देव आहे, मठात मंदिरात नाही. तो उत्तरला, मठात मंदिरात नांदतो, हृदयात स्पंदतो. साहेबांच्या नास्तिकतेचा वज्रलेप कोसळला. देव असाच भेटत असतो, पण अहंपायी दिसत नाही. म्हणूनच नास्तिकता वर्चस्व गाजवते. ह्या विचारात नरसूचा चेहरा आठवला. एकदम नरसू हे नावही विजेसमान चमकून गेलं. स्वामी म्हणायचे, मी नृसिंह भान बरे, हे जाणवताच साहेबांचा बांध फुटला. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. अंतकरणापासून त्यांनी हाक मारली, स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.